मध्ये पहिली आली आहे. आई, कुठे आहेस तू?
आज आपल्या युतीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहेत. आणि हो, हे तिचे बाकीचे नखरे काय ते डान्स वान्स बंद करा आता. जा, तयारीला लागा.
अहो, पण अजून किती लहान आहे ती. हे वय तिचं शिक्षणाचं आहे, लग्नाचं नाही.
बाई माणसांना जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावं. निघा.
ऐकलंस ना बाबा काय म्हणाले?
मी नाही जाणार तुम्हाला सोडून.
समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही. बाबा म्हणतील तेच करावं लागेल.
सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास फरके, दारी सनईचे सूर दाटे मनी हूर हूर, चाले विरहाचा पुढे वारसा. हळदीने सजली ग काया, सासरची मिळेल ग माया.
तू निघशील ना सासरी माया करायला? मग कोण माझे लाड करणार? माझे स्वप्न कसे पूर्ण होणार? सांग ना ग आई.
मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे. कसं सांगू, कसं शिकवू तुला?
भावनेची तोरणे वेदनेच्या झालरी, संपले सारे दुवे.
तीन, चार. जरा वाजवा की रे.
सरकारी आदेशानुसार बालविवाह करण्यास सक्त मनाई आहे. असे आढळल्यास त्यावर गुन्हा दाखल केला जाईल.